हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. मी प्राची स्वागत करते तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. नवीन दिवसाची नवीन सुरुवात छान अशी झालेली आहे आणि आता वाजलेले आहेत 10. माझं सगळं घरातलं आवरून झालेलं आहे, स्वयंपाक पण करून घेतलेला आहे आणि आता फक्त राहिलेला आहे गुलाबजाम बनवायचा. आज मी बनवणार आहे gulab jamun. तर गुलाबजामचं मी पॅकेट घेऊन आलेले आहे, रेडीमेड पीठ असताना ते घेऊन आलेले आहे डीमार्टमधून. डीमार्टमध्ये गेलेली होती गावावरून आल्यानंतर सामान भरण्यासाठी, तेव्हा एक पॅकेट घेऊन आलेली आहे. फक्त आता बनवायचे आहेत गुलाबजाम. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. गुलाबजाम कसे बनताय ते व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला समजेल. चांगले झाले तरी चांगलीच गोष्ट आहे, वाईट झाले तरी पण ते खावंच लागणार आहे. तर स्टे व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि एक गोष्ट तुम्हाला आज सांगायची होती की आज आम्ही आणणार आहे फिश टँक. तर प्रियांचा ड्रीम्स आहे ते आता पूर्ण होणार आहे. त्याला फिश टँक हवा होता, खूप दिवसापासून मागं लागला आहे तो, एक वर्ष झाले जवळजवळ की बोलतोय की मला फिश हवं आहेत, फिश हवं आहेत, फिश टँक असा आणायचा तसा आणायचा, तर सारखा आम्हाला सांगत असतो. तर ते आज आम्ही आणणार आहे आणि बघूया कसा फिश टँक भेटतो आणि कोणते कोणते फिश आणणार आहे ते पण तुम्हाला समजेलच व्हिडिओच्या शेवटला. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला, तर हे बघा, हे आहे गुलाबजामचं पॅकेट. तर इन्स्टंट गुलाबजाम मिक्स आहे, तर इटविलचं आहे. नेहमी गिट्सचं वापरते, तर पहिल्यांदाच हे मी आणलेलं आहे वेगळं. तर चला ह्याची टेस्ट बघूया कशी आहे. ह्याच्यावरती सगळी प्रोसेस लिहिलेली आहे, कसं बनवायचं आहे, इंग्लिशमध्ये पण आहे मराठीमध्ये पण आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही आहे. तर चला ह्याच्यामध्ये लिहिलं आहे तसं आपण बघूया बनवून कसं होतंय ते.
आणि आता सगळं पीठ मी एका परातीमध्ये काढून घेते आणि नंतर मग ह्याला आपण छानसं आता मळून घ्यायचं आहे. आणि दूध टाकला तरी पण चालतं आणि पाणी टाकलं तरी पण चालतं. तर मी तर टाकणार आहे ते पाणीच टाकणार आहे, कारण का दूध पण संपलेलं आहे माझ्याकडला, त्याच्यामुळे मी थोडं थोडं पाणी घेणार आहे आणि पिठाचा असा ह्या मस्त असा गोळा मऊसूद असा बनवून घ्यायचा आहे. तर मी एक पेला पाणी घेतलं आहे, त्याच्यातलं किती लागतं ते तुम्हाला सांगते. तर असा मी गोळा एक बनवून घेतलेला आहे, एकदम सॉफ्ट असा मळून घेतलं आहे आणि त्याला झाकण लावून 10 मिनटं ठेवून देणार आहे. आणि मी एक पेला घेतलेला, त्याच्यातला अर्धा पेला फक्त पाणी लागलेलं आहे आणि दूध जरी घेतला तरी तुम्हाला तेवढंच लागणार आहे. तर एक अर्ध्या तासानंतर आता आपण बघतोय तर मस्त असा मऊसूद असा पिठाचा गोळा झालेला आहे. आणि आता ह्याचे छोटे छोटे बॉल्स बनवायचे आहेत आणि ह्याच्यामध्ये दिलेले होते की 47 ह्याच्यामध्ये बॉल्स होतात, पण माझे तर कधीच तेवढे होत नाही, कारण का असं नेहमी अंदाज माझा असा तो चुकतो. तरी पण मी मोजून बघितलं तर हे होते 38 असे गुलाबजाम झालेले आहेत. आणि पहिल्यांदा मी पाक बनवून घेतला, तर पाक बनवण्यासाठी मी 1 ग्लास पाणी आणि 1 ग्लास साखर घेतले, पण हा अंदाज माझा चुकला. त्याच्यावरती लिहिलेला आहे पण ते मिलीमध्ये लिहिलेलं आहे, मला काय अंदाजच समजला नाही. मला असं वाटतं 2 ग्लास तुम्ही साखर आणि 2 ग्लास पाणी घ्या, म्हणजे व्यवस्थित असे गुलाबजाम मस्त असं त्या पाकामध्ये मुरतील. आणि एका साईडला मी आता तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं नंतर मग मी आता हे सगळे गोळे जे आहेत ते गुलाबजामचे ते मी आता तळून घेणार आहे. तूप घेतला तरी पण चालतं, तेल घेतला तरी पण चालतं. तर मी आता तेलामध्ये सगळे गोळे आता कमी गॅस केलेला आहे. तेल तापल्यानंतर एकदम गॅस कमी केला आणि मंद आचेवरती सगळे आता गुलाबजाम असे गोल्डन कलरवरती तळून घेणार आहे. जास्त पण असे काळपट असे करू नका, म्हणजे दिसायला व्यवस्थित दिसत नाहीत ते आणि खाताना पण जराशी टेस्ट वेगळी लागते जास्त भाजलात तर. आणि एका साईडला आपला पाक पण तयार झालेला आहे. तर तुम्हाला पाक पण दाखवते आता कसा झाला आहे. तर इकडे गुलाबजाम झाले तोपर्यंत इकडे पाक पण तयार झालेला आहे, बघू शकता. पण पाक कमी पडला माझा, मुरल्यानंतर ना सगळं गुलाबजामना असं पाक खेचून घेतलेला, त्याच्यामुळे 2 ग्लास पाणी आणि 2 ग्लास साखर घ्या, म्हणजे व्यवस्थित पाक होऊन जाईल. मी एक एकच ग्लास घेतलेला, 1 ग्लास पाणी आणि 1 ग्लास साखर, त्याच्यामुळे कमी पडला. आणि इकडे सगळे गुलाबजाम आता मी तळून घेतलेले आहेत. आणि आता आपण जो बनवून घेतलेला पाक आहे तो हलकासा गरम केलेला आहे आणि नंतर मग गुलाबजामवरती असा टाकायचा आहे. तर मस्त असे गुलाबजाम झालेले होते. तर नक्की एकदा ट्राय करून बघा, मस्तच एकदम असे टेस्टी झालेले होते, एकदम मनसोक्त खाल्लं. प्रियांच्या पप्पांनी तर भरपूर गुलाबजाम खाल्ले, त्यांना पण खूप आवडले. आणि ह्याच्यामध्ये वेलची टाकायची असेल तर ती पण टाकू शकता. आणि आता एका तासानंतर आपण बघूया.
तर चला आता जेवण करून घेते. आणि जेवणामध्ये आज मी बनवलेला आहे कोबीची भाजी, पापड आहे, भाकरी आहे, शेंगा आहेत आणि गुलाबजाम. तर तुम्हाला तर मी दाखवते खाऊन कसं झालेलं आहे गुलाबजाम. आणि गुलाबजाममध्ये थोडासा पाक कमी पडला आणि पाक आहे भरपूर, मला वाटतंय भांडं थोडंसं असं म्हणजे उभार असतं ना, उभार असं गुळाचं, तसं घ्यायला पाहिजे होतं मी ते. तर त्याच्यामध्ये अजून थोडासा पाक बनवून टाकणार आहे. तर तुम्हाला दाखवते आता गुलाबजाम कसं झालेलं आहे ते. गुलाबजाम मस्तच झालेले आहेत. तर असं म्हणजे दिसायला किती छान दिसतात बघा, एक नंबर गुलाबजाम झालेले आहे.
आणि आत्ता वाजलेले आहेत 6 आणि आता मी निघालेलो आहे फिश टँक आणण्यासाठी. सकाळी तुम्हाला सांगितलं होतं फिश टँक आणणार आहे. तर प्रियांचे पप्पा आल्यानंतर नाश्ता वगैरे झाला आमचा. गुलाबजाम त्यांना पण खूप आवडले, खूप म्हणजे खूपच आवडले. आणि आता आम्ही निघालेलो आहे फिश टँक आणण्यासाठी. आणि कितीतरी दिवस झाला आम्ही फिश टँक कुठे भेटतो बघतच होतो, पण आम्हाला इथे असं बदलापूर गावामध्ये आम्ही राहतो तर इथे कुठेच भेटला नाही. शेवटी आम्हाला भेटलेला आहे, मांजर्ली रोड म्हणून आहे इथे, तर तिथे भेटलेला आहे. बदलापूर वेस्टलाच आहे हे. आणि आता बघूया आतमध्ये जाऊन कोणते कोणते फिश आहेत, कसं आहेत ते. तर इथे जे बाहेर ठेवलेलं होतं ना ह्या फिश टँकची एक असं म्हणजे एक गंमतच झाली, ते तुम्हाला सांगते नंतर काय आहे ते. तर ह्याच्यामधले मासे होते ते आम्हाला खूप आवडलेले होते, खूप म्हणजे खूपच आवडले. आम्ही सारखं तिथे जाऊन तेच मासे बघत होतो सारखे. तर इकडे बघा असं मस्त असे फिश टँक लावलेले आहे. प्रत्येक टँकमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे असे माशांचे प्रकार आहेत तिथे. आणि आम्हाला माहीत नव्हते की कोणते मासे घ्यायचे काय घ्यायचे. तिथे गेल्यानंतर सांगतात ते कोणते म्हणजे आपण घरी असं म्हणजे पाळू शकतो वगैरे ते. तर कोणते पण घेऊन चालणार नाही इथं असं पण बोलता येते. तर आम्ही ना हा सिलेक्ट केलेला आहे बघा, इथं तुम्हाला दाखवतेच घरी गेल्यानंतर कोणता फिश टँक सिलेक्ट केलेला आहे तो. तर बघू शकताय आणि तुम्ही कसं मस्त असं इथं आता वेगवेगळे फिश आहेत. हे वरती दिसत आहेत ना गोल, मला असा हवा होता छोटासा, तेवढाच एक दोन फिश ठेवायचा, पण आमचं प्लॅनिंग जरा वेगळंच झालं ते. तर ह्या फिश टँकची मज्जा म्हणजे काय झाली माहिती आहे का, इथं आम्हाला एवढे सगळे हे मासे आवडले, पण हे सगळे मासे आहेत ना डॅमेज फिश आहेत हे आम्हाला नंतर समजले ते. पण प्रियांशने एका फिशचा ना असा बघितलं तर त्याचा एक डोळाच नव्हता, एकच डोळा होता, एकाची शेपटी खाल्लेली होती. मग तेव्हा त्यांनी म्हटले हे सगळे डॅमेज फिश म्हणजे फिश आहेत ते. तर चला आता आम्ही चाललेलो आहे घरी. तर घरी आलेलो आहे आणि हा फिश टँक घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला भेटलेला आहे 1 किलो स्टोन आणि लाईट भेटलेली आहे, फिल्टर भेटलेला आहे आणि 2 असे आर्टिफिशियल झाडं असतात ना ती भेटलेली आहेत. आणि हा जो फिश टँक आम्ही घेतलेला आहे ह्याचा खर्च सगळा मिळून बघायला गेला तर 2500 रुपयेपर्यंत खर्च आला आणि त्याचा खाऊ असतो तो वेगळाच त्याचा खर्च झाला, म्हणजे 3000पर्यंत खर्च गेला एवढं फिश टँकचा सेटअप करूपर्यंत. तर आदल्या दिवशी त्यांनी म्हटले एक दिवस तुम्ही आता फक्त टँक घेऊन जावा, त्याच्यामध्ये पाणी एक दिवस साठवून ठेवायचं आणि ते लिक्विड दिलेलं आहे ते लिक्विड ह्याच्यामध्ये टाकायला सांगितलेलं आहे आणि नंतर मग ह्याच्यामध्ये फिश सोडायचे आहेत. तर आम्ही दुसऱ्या दिवशी फिश आणून ह्याच्यामध्ये सोडलेले आहे. एक दिवस फक्त असं पाणी साठवून ठेवलं, फिल्टर चालू करून ठेवला ऑक्सिजन त्याच्यामध्ये मिक्स होण्यासाठी आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी आम्ही फिश आणलेले आहेत. ते कोणते आणलेले आहेत ते तुम्हाला मी आता दाखवते. आणि हे लिक्विड आणलेलं आहे, ते लिक्विड त्याच्यामध्ये टाकायचं आहे पाण्यामध्ये. आणि हा खाऊ 2 प्रकारचे खाऊ घेतले, त्या खाऊमध्ये पण असे वेगवेगळे प्रकार आहेत, जसं घ्याल तसं असतं आपण ते. तर आता हे लिक्विड ह्या पाण्यामध्ये टाकलेलं आहे आणि आता रात्रभर असंच ठेवायचं आणि परत दुसऱ्या दिवशी आता फिश पण आणलेले आहेत आम्ही, हे फिश आणलेले आहेत. तर 2 त्यांनी फ्री दिले टँकसोबत आणि आम्ही बाकीचे आहेत ना 4 ते असे 2-2 जोडी असे विकत घेतले. तर बघू शकताय कसे प्रियांचे पप्पा सोडायला लागलेत पाण्यामध्ये, डायरेक्ट पिशवी टाकली. मी जर असते ना डायरेक्ट त्याच्यात टाकून पण दिलं असतं कधीच. तर हळूहळू हळू ते सोडायला लागलेले आहे. तर अशा प्रकारे आमचे हे आता फॅमिली मेंबर झालेले आहेत. तर ह्यांची पण नावं आहेत, काय काय वेगळी वेगळी नावं आहेत. यातलं मला एकच समजलं गोल्ड फिश हा, बाकीचे पण सगळ्यांची नाव वेगवेगळी नावं आहेत. ते मला काय नावं काय आता आठवत नाही आहेत काय काय आहेत ते, एकच तेवढा आठवतो गोल्ड फिश. हा बघा इथं समोरच दिसतोय तुम्हाला. तर माशांचे पण असे वेगवेगळे प्रकार, त्यांच्या जाती आहेत, त्यांची नावं आहेत, त्यांचा खाऊ पण माशांवरच डिपेंड आहे, कोणते मासे घेतोय आपण आणि त्याचा खाऊ कुठला आहे ते. तर चला आजचा ब्लॉग इथेच थांबवते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.
खायला देतच नाही, खायला स्वतःला.
मला खायला दे, त्याला खाऊ दे. हे बघ, खाली ठेवलंय पिशवी ठेवलंय. काढ. हा.